महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होताच राज्यातील राजकीय वातावरण अक्षरशः तापलं आहे. या निवडणुकांना सध्या लघु विधानसभा असं म्हटलं जात आहे, कारण प्रत्येक नगरपरिषद, नगरपंचायत आणि नगरपालिका ही स्थानिक जनतेच्या मनातली पहिली राजकीय कसोटी मानली जाते. राज्यातील सर्वच मोठे पक्ष भाजप, शिंदे गटाचे आणि शिवसेना Ajit Pawar गटाची राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरे गट आणि काँग्रेस या आपापल्या गड्यांना मजबूत करत करण्यासाठी पुढील लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी पायभरणी करण्यासाठी झटत आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik जिल्हा सध्या चर्चेचा विषय ठरला आहे, कारण Nashik मध्ये महायुतीमध्ये म्हणजेच भाजप, शिंदे गट आणि Ajit Pawar गट या तीन प्रमुख सत्ताधारी पक्षांमध्ये उभी फूट पडल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. Nashik जिल्हा हा महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच केंद्रस्थानी राहिला आहे. इथे शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे भुजबळ घराणे दशकानुसार प्रभावी आहे. भाजपचे Girish Mahajan हे या भागातील सर्वाधिक प्रभावशाली मंत्री आणि संघटनकारक मानले जाते. Eknath Shinde गटाचा येथे चांगला प्रभाव असला तरी अजून काही भागामध्ये त्यांचे कार्यकर्त्यांचे मूळ खोलावर गेलेले नाहीत. म्हणूनच येथील काही युतीच्या चर्चांकडे सर्वांचं लक्ष लागले होते. पण ज्या क्षणी Ajit Pawar गटाचे नेते Sameer Bhujbal यांनी शिंदे गटासमोर युती न करण्याचा ठाम निर्णय जाहीर केला, त्या क्षणी Nashik च्या राजकीय समीकरणामध्ये मोठा विस्फोट झाला. Nashik जिल्ह्यात एकूण अकरा नगर परिषदापैकी तीन ठिकाणी महायुतीत थेट संघर्ष उभा राहिला आहे. या ठिकाणी म्हणजेच येवला नगर परिषद, मनमाड नगर परिषद, नांदगाव नगर परिषद या तिन्ही ठिकाणी Ajit Pawar गटाचे कार्यकारी नेते शिंदे गटाला विरोधक मानतात. त्यामुळे या ठिकाणी भाजप आणि शिंदे गटासमोर एकत्र लढण्याचा निर्णय राष्ट्रवादीच्या स्थानिक पातळीवरील नेत्यांनी फेटाळला आहे. Sameer Bhujbal यांनी दहा नोव्हेंबरला भाजपचे वरिष्ठ नेते Girish Mahajan यांची भेट घेतली. ही भेट युती संदर्भात चर्चा करण्यासाठी होती. मात्र भेटीनंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टपणे सांगितलं, येवल्यात आमचा पक्ष स्वबळावर लढेल. शिंदे गट आमचा प्रतिस्पर्धी आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत युती होऊ शकत नाही. Sameer Bhujbal हे Nashik मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar गटाचे मुख्य चेहरा आहेत. Chhagan Bhujbal यांनी या भागात राष्ट्रवादीचा पाया घट्ट घा घातला आहे आणि Ajit Pawar गटात सामील झाल्यानंतरही Sameer Bhujbal यांनी स्वतःचा जनाधार टिकवून ठेवला आहे. ते म्हणाले, आम्ही युतीच्या विरोधात नाही, पण ज्या ठिकाणी शिंदे गट आमच्या विरोधात काम करतो तिथे त्यांच्यासोबत निवडणूक लढवणे म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांशी विश्वासघात करणे होय.
त्याचप्रमाणे या वक्तव्यामुळे स्पष्ट झालं की Ajit Pawar गट आता स्थानिक पातळीवर स्वतंत्र ओळख निर्माण करण्याच्या तयारीत आहे. Nashik जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदारसंघ अजूनही मजबूत आहे आणि भुजबळ घराणं आजही त्या मतदारसंघाचा प्रतीक आहे. शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे आणि Sameer Bhujbal यांच्यातील राजकीय मतभेद फार जुने आहेत. मनमाड परिसरात या दोघांमध्ये वर्चस्वासाठी नेहमीच संघर्ष राहिला आहे. सुहास कांदे यांनी शिंदे गटात सामील झाल्यानंतर मनमाडमध्ये राष्ट्रवादीच्या पायाभूत रचनेला मोठा धक्का दिला आहे. याच कारणामुळे Sameer Bhujbal आणि त्यांच्या समर्थकांमध्ये शिंदे गटाविषयी अव्वल स्तरावर नाराजी आहे. Girish Mahajan यांनीही पत्रकारांशी बोलताना सांगितलं की सुहास कांदे, Sameer Bhujbal यांचा वैर सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे ते एकत्र लढतील असं शक्य नाही. या विधानाने महायुतीचे अंतर्गत संघर्षाला अधिकृत स्वर मिळाला आहे. भाजपने राज्यभरात महायुती टिकवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत, कारण त्यांच्या दृष्टीने महायुती म्हणजे राजकीय श्रेय आणि नियंत्रण. मात्र Nashik जिल्ह्यात भाजपला स्वतःची ताकद निर्माण करायची आहे आणि दाखवायची आहे. तसंच दोन्ही पक्षांना न दुखावता संतुलन राखायचं आहे. Girish Mahajan हे Nashik विभागातील भाजपचे सर्वाधिक प्रभावी नेते आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही सर्वांशी चर्चा करत आहोत. ज्या ठिकाणी शक्य होईल तिथे महायुती म्हणून लढू आणि जिथे स्थानिक पातळी वेगळी असेल तिथं वेगळं लढणं हा पर्याय आहे. याचा अर्थ भाजपने प्रत्यक्षात फूट स्वीकारली आहे, पण ती स्थानिक प परिस्थितीमुळे असल्याचं सांगून साम्य भूमिका घेतली आहे. Nashik जिल्ह्यातील राजकारण हे नेहमीच वैयक्तिक संबंधांवर आणि स्थानिक गटावर आधारित राहिलं आहे. येवला, मनमाड, नांदगाव या तिन्ही ठिकाणी पक्षाच्या वरती स्थानिक नेत्यांचं वर्चस्व आहे. येवला भुजबळ घराण्याचा प्रभाव आहे. मनमाड सुहास कांदे यांचा मजबूत गट आहे, तर नांदगाव भाजप आणि शिवसेनेचा संयुक्त प्रभाव आहे. या तिन्ही ठिकाणी स्थानिक स्वार्थ, गटबाजी आणि तसंच कार्यकर्त्यांमध्ये अहंकार हे युतीचा आड येत आहेत. त्यामुळे जरी वरच्या पातळीवर तीन पक्ष एकत्र असले तरी तळागाळात ते विरोधक आहेत. राज्यातील महायुती ही सत्तेच्या समीकरणावर आधारित आहे. सध्या पाहता Nashik जिल्ह्यातील निवडणुकीचे समीकरण अत्यंत गुंतागुंतीचे आहे. पुढे काय होईल याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. आता तरी असंच दिसत आहे की महायुतीमध्ये मोठी फूट पडलेली आहे आणि सर्व पक्ष हे स्वबळावर लढू शकतात असे चिन्ह दिसत आहे. तर Nashik निवडणुकीबद्दल आणि महाराष्ट्र निवडणुकीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.